आपण बघू शकतो आपल्या पाठीमागे हा भला मोठा डोंगर आहे. डोंगरावरून येणारे पाणी यासाठी एक प्रवाह म्हणजे एक छोटासा नाला या ठिकाणून जात होता. मात्र या ठिकाणी ज्यांनी कोणी जागा घेतलेली असेल त्यांनी तो मुजवायला नाही पाहिजे होता, मात्र हा मुजवला असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने या गोष्टी घडतायत?
नमस्कार, मी गणेश शंकर साळुंके, कारंडवाडी, सामाजिक कार्यकर्ता. या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून पाणलोट समितीच्या माध्यमातून RCC बंधारा 15 फूट खोलवर खाली बंधारा अजूनही आहे. 8.5 लाख रुपये खर्च करून त्यावर शासनानं बांधकाम केलेले आहे, पण ते सर्व मुजवले गेले आणि 15 फुटा खोल ओढा आहे आज डोंगरापासून खाली गेलेला, पूर्ण मुजवला गेला. आणि त्याच्यावर आम्ही योग्य ठिकाणी तक्रारी करूनही तहसीलदार असो, सर्कल असो किंवा प्रांताधिकारी असो यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत वेळोवेळी, पण त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं. मध्यंतरी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सर्कल तेवढे आले एक दिवस, त्यांनी सर्वे केला, काय त्याच्यात सर्वे झालं पुढं काहीच नाही माहीत. पण पुन्हा काही दिवसांना आम्हाला असं कळलं की त्या सर्कलची बदलीच झाली, सर्कलांची बदली झाली. त्यानंतर ना ती पुन्हा नव्यानं आली, पुन्हा आम्ही अर्ज केले, पण अजून त्याच्यावर कुठलाही निघाला नाही निकष. शासन अजून गांधारीच्या भूमिकेत आहे. त्यांना काय करावं वाटत असेल मला नाही वाटत, कारण वाटत असतं तर मग त्यांनी आमच्या अर्जाची दखल घेतली असती. आज हे झालेलं नुकसान आहे, याला जबाबदार कोण? शासन का मग आम्ही? आणि शासन असेल तर ती भरपाई मिळावी आम्हाला बस. आणि त्याच्याच बरोबर इथं हजारो झाडांची कत्तल केली या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावाखाली. आमच्या अर्जानंतर तहसीलदार आले, त्यांनी बघितले सागवानाची झाडं तोडलेली वगैरे.
काय कारवाई वगैरे काय झालेली आहे का?
कारवाई बघा, आता हे झाडं तुम्हाला दिसतील, झाडं घ्या फोटोमध्ये पाहिजे तर. त्यांनी पुन्हा झाडं लावली, काय काय निम्म्या अर्धी गायब केली, निम्म्या अर्धी लावली आणि दाखवले. आता ते जगलेत विशेष म्हणजे त्यांना सुद्धा फोटो फुटलेला आहे. त्यांनी नैसर्गिक संपत्ती सुद्धा विध्वस्त करायचा प्रयत्न केलेला आहे.
कारंडवाडी भागामध्ये अनेक कंपन्यांचे नुकसान झालेले आहे. तसेच पहिल्यापासून जो असलेला ओढा आहे त्याला मुजवण्यात आलेला आहे. काय सांगाल दादा, कशामुळे हे झालेलं आहे सर्व?
हे पूर्वीपासून वडा होता, त्या वडा ती हे डेव्हलप करण्यामुळं ती संपूर्ण वडा मुजावला आणि पूर्ण गोदाममध्ये पाणी गेलं. जवळजवळ 15 एक लाखाचं नुकसान झालं या खताचं. वर खतं पूर्णपणे देत होती आणि त्यामुळं हे सगळं पाणी उलटून शनी वडा मुजावल्यामुळं पूर्ण गोदाममध्ये शिरलं आणि 15 लाखाचं नुकसान झालं जवळजवळ आमचं.
या ठिकाणी पहिली सर्व ओढा नाले सगळं व्यवस्थित होतं, नंतर हे मुजवलेलं आहे का?
हे सगळं सगळं व्यवस्थित होतं. हो, नंतर मुजवलेलं आहे. आत्ता पहिले वडे नाले हे सगळे व्यवस्थित होते, त्यावेळेला काही प्रॉब्लेम नव्हता आम्हाला. पण आता ह्यांनी मुजावल्यामुळं तो आमचा प्रॉब्लेम झाला आहे आणि नुकसान आमचं झालं आहे.
आता ही समोर दिसणारी जी कंपनी आहे त्यामध्ये काय कसला माल होता?
गोदाम आपला हे खतं होती, खतं वर खतं, सुफला सुफला एरिया DAP.
खताचा वर खत एरिया सप्लाय
तरी किती काय मालाचं नुकसान झालं असेल अंदाजे?
एक 15 एक लाखाचं नुकसान झाले.
15 एक लाखाचं.
हो.
आपले जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांना काय आपलं निवेदन वगैरे?
आपण पहिलं निवेदन दिलं होतं, हे वडं बिजव नालं मुजवू नका, आणि त्याच्यावर त्या कलेक्टरने तहसीलदारांना कळवलं. तहसीलदारांनी काय त्याच्यावर स्टँड घेतल्या नाही, त्यामुळे हे अपघात सगळा घडलेला आहे.
किती महिन्यापासून आपण पाठपुरावा करत होता?
जवळजवळ 8-10 महिने झाले हे पाठपुरावा करीत होतो आम्ही. आणि आम्ही सगळं तसं तहसीलदाराला कलेक्टरला पत्र दिलेलं, आमच्याकडे त्याची पोच आहे.
त्यानंतर या ठिकाणी कोण येऊन गेलेलं किंवा काय?
कोणी आलं नाही, गेलं नाही, त्यांनी काही त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही.
आता ग्रामपंचायत कारंडवाडी यांच्याकडनं आपल्याला काय कसं पद्धतीने येतं?
ग्रामपंचायत कारंडवाडी ग्रामपंचायत करूनच आम्ही सगळे अर्ज केलेले आहेत.
बर,
ग्रामपंचायतच्या संदर्भातूनच सगळं अर्ज बिर्ज केलेलं आहे. ते तलाव 1, 2, 4 मुजावले होते आमचं, 4 तलाव मुजावले ते सगळं पूर्ण शासनाचं तलाव देखील मुजावले ते.
5 तलाव.
शासनाने तिकडे काय लक्ष दुर्लक्ष केलं आहे.
म्हणजे जागा विकत घेतल्यानंतर मनमानी कारभार करून प्रत्येकजण ओढे नाले मुजवत आहे, मात्र शासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे.
हो हो हो, दुर्लक्ष आहे शासनाचं, दुर्लक्षच आहे तिकडे. शासनानं काय लक्षच दिलं नाही, त्यामुळे हे एवढं नुकसान झाले.
अजूनही काही कंपन्यांचं झालेलं आहे का नुकसान?
हो, आमच्या खायल्यांच्या 2-4 कंपन्यांचं बी नुकसान झालंय.
5-7.
कंपनीत पाणी शिरलंय पूर्ण. आणि आता मान्सून पाऊस लागला तर पावसामध्ये देखील पाणी शिरणार आहे.
बरं, याकडे काय या ठिकाणी जे आपले पालकमंत्री आहेत त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
पालकमंत्र्यांनी ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि हे बघितलं पाहिजे, हे काय केलंय, कसं केलंय. इकडं जर दुर्लक्ष केलं तर गावाचं वाटोळच होईल ना.
संबंधितांनी योग्य.
संबंधातनं योग्य टायमाला तिथं येऊन त्यांनी बघितलं पाहिजे, त्याची पाहणी केली पाहिजे. तसं काय घडत नाही, म्हणजे शासनाने इकडे दुर्लक्ष केलं या.
ग्रामपंचायतच्या वतीने तुम्ही आला आहात, काय सांगाल या ठिकाणी काय कंडिशन आहे आता?
नमस्कार, मी विकास साळुंके, कारंडवाडी उपसरपंच. आता सध्याला आपण जिथं उभं आहे हे त्या नैसर्गिक जो स्रोत आहे पहिल्यापासून त्या धारात आपण बरोबर उभं आहे मधीच.
होय.
हा विषय झाला आहे काय, आम्ही संबंधितांवर जे प्लॉट नंबर 61 ते 68 गट नंबर त्यांना जेव्हा डेव्हलप ज्या आमच्या शेतकऱ्यांच्या लोकांची जमीन विकत घेऊन त्या डेव्हलप जे करणार आहेत त्यांनी घेऊन हे वडे मुजवून टाकले, नैसर्गिक स्रोत पूर्णपणे मुजवून टाकले. आणि ते कशासाठी केले तर त्यांची जागा वाढेल आणि प्लॉटिंग वाढेल आणि त्यांना जास्त त्यात नफा मिळेल या गोष्टीसाठी आम्ही वेळेवर त्यांना कागदोपत्री तोंडी तुमचं तलाठी असून द्या, ह्यात सर्कल असून द्या, तहसील असून द्या, कलेक्टरांचा, आम्ही प्रत्येकांना पाठपुरावा केला आहे कागदोपत्री. आणि हे आज केलेलं नाही, बरोबर जवळजवळ 7 ते 8 महिने झाला आमचा तोच प्रकार चालला आहे.
आजपर्यंत काही नाही
आम्ही त्यांना ऑलरेडी आधी इंटिमेशन दिलेली की हा पाण्याचा प्रवाह काय एखाद्या नाल्याचा नसून हा मोठ्या वड्याचा आहे आणि ती डोंगराच्या कडच आहे. हे तर जर तुम्ही वडं नाही ठेवलं तर ही पूर्णपणे लोकांना डॅमेज करणार आणि त्यांचं नुकसान करणार.
गावात पाणी
त्यांना आम्ही आधी सांगून पण सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. सांगितल्याप्रमाणे तसंच झालं. हे गावातील लोक आमचे आहेत, शेतकरी आहेत, ती ते शेतकऱ्यांचं बांध फुटून शेतातनं बाहेर पाणी, त्यांचं शेतीचं सुद्धा नुकसान झाले, मोठमोठे खड्डे पडले, ती पाण्याचा प्रवाह एवढा होता की त्यांची शेती वाहून गेली काय काहींची. आणि हे कंपनी जी धारक आहे ती इथं रहिवासी लोक राहायला आहे ती आसपास, त्यांच्यासुद्धा घरातनी पाणी गेलं आहे आणि त्यामुळं आतोनात लोकांचं नुकसान झालं आहे. ते आता आम्ही फोटो व्हिडिओज काय असेल ती पत्रकार महोदयांना देतोय आम्ही. तर आमची अपेक्षा एवढीच आहे, शासनानं जर कोण असं सेटलमेंट करत असेल किंवा आणखीन कोण जर दुर्लक्ष करत असेल तर आम्ही न्याय कोणाला मागायचा? कारण आम्ही जर कलेक्टर साहेबांपासून पत्रव्यवहार करतो खालच्या लेवलपर्यंत, तर ते नुसते पत्रव्यवहार ह्या टेबलावनं त्या टेबलावर, त्या टेबलावनं खालच्या टेबलाला नुसतं फिरत चाललंय.
कारवाई मात्र काय
हां, पण कारवाई मात्र शून्य आहे. आता ह्याच्यावर लवकर लवकरात लवकर कारवाई होणे अपेक्षित आहे. आमचा जो पहिला नैसर्गिक ओढे होता तो पूर्णपणे पहिल्या स्थितीत आणून मिळावा आणि त्यांच्या संबंधितांवर कारवाई होई.
तो चालू करू
हा एक वाडा नसून जवळजवळ इथे छोटे छोटे वडे 2-3 आहेत, त्या महत्त्वाचे मोठे वडे 2 आहेत, ती एक त्या बाजूला आणि एक ह्या बाजूला आहे. ह्या दोन्हीचं पाणी बरोबर एका ठिकाणी मिळतं आणि ते मिळतं आणि त्या कंपनीत पूर्णपणे पाणी घुसतंय त्यांच्या. ते लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करा, कारण हा पावसा आहे पहिल्यांदा, हा पाऊस ही सुरुवात आहे आपली, पण येणाऱ्या काळात जर फुल पावसाळ्यात इथं काहीच राहणार नाही आणि लोकांचं अतोनात आणखी नुकसान होणार आहे.
डेमो त्यावेळी काम करता येणार नाही.
ग्रामपंचायतकडं काही अशी कारवाई करण्याचे आदेश आहेत का की तुमच्या हद्दीमध्ये हे सर्व मोडत आहे व हे नैसर्गिक जर ओढे पूर्ण मुजवण्याचं काम होत असेल तर ग्रामपंचायत देखील यावर कारवाई करू शकते का?
आता आम्ही या संदर्भात आमच्या ग्रामसेवकांना यांना सांगणं झालं आमचं, त्यांनी सांगितलं आपल्याला तक्रार वरच्या दरबारी महसूल विभागाच्या अधिकाराखाली हा गोष्ट येते, त्यामुळं आम्ही मग त्याप्रमाणे पाठपुरावा केला. ग्रामपंचायत म्हणून आम्ही त्यांना इंटिमेशन ऑलरेडी दिलेलं आहे की बाबा तुम्ही करताय तर ओढे नाले तेवढे मुजवू नका, आता तुमचं डेव्हलपमेंट असावं पण ती लोकांच्या मुळा उठणारं नसावं. ते आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत वेळेवर ह्यांना केले, पण तसं काय आम्हाला ग्रामपंचायत म्हणून याच्यावर काय कारवाई करता येत नाही, ती महसूल विभागाचा विषय असल्यामुळे त्यांनी लक्ष महसूल विभागालाच ती अथॉरिटी आहे त्याच्यावर कारवाई करणे. जवळजवळ तुम्हाला सांगतो 5000 ब्रासचा जवळजवळ आता तलाठी सर्कल ही लोक म्हणतात की आम्ही 5,000चा ब्रासचा पंचनामा केला आहे, त्यांच्यावर तिथं मुरुम चोरला गेला आहे, इतर गोष्टी भरपूर झाली ती की लिमिटच्या बाहेर उत्खनन झालं आणि त्याला ती तर शासनाचाच विषय आहे. आणि जे बंधारे जे आमच्या गावात झाले की 4-5 जे बंधारे आहेत ही शासनानं मंजूर केलेले आणि शासनानं त्याच्यावर खर्च केलेला तो सुद्धा ह्या लोकांनी मोडून तोडून ते लेवल करून संपवून टाकला
शासनाचं शासनाचं.
मुजवून टाकलं.
विषय.
काय वाटतंय तुम्हाला आत्ता सध्या स्थितीमध्ये सर्वच जो आपला आजूबाजूचा भाग आहे सर्वच ठिकाणी हे जे ओढे नाले मुजवायचे काम सुरू आहे, मात्र सरकारचं यावर दुर्लक्ष होतं असं वाटत नाही का? कारण कालपासून आपण बघतोय की पावसाचं रौद्र रूप पाहायला मिळत आहे व सर्व पाणी प्रत्येकाच्या घरांमध्ये, रस्त्यावर, कंपन्यांमध्ये शिरताना दिसत आहे. तर सरकारनं याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे का नाही?
त्याच्यावर फक्त एकच म्हणेन मी, कारण आपल्या आत्ता या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ह्याच घटना घडतात. त्याला कारण की निव्वळ कोण असेल तर संबंधित अधिकारी असणार आहे ती, कारण जर बेकायदेशीर एखादं काम होतं तर त्यांनी ते लगेच लक्ष घालणं जरुरी आहे.
बरोबर.
ते लक्ष काय ह्यांनी घातलेलं दिसत नाही. त्यामुळं जसं इथं तर रिअल कंडिशन पूर्ण वडी मोजाले अशी अमरलक्ष्मी वेगवेगळ्या ठिकाणी जी गोष्टी आहे ती की त्याच्यावर बिल्डिंग बांधले गेले ती आणि तिथले अधिकारी किंवा तक्रारदार जर कोण येतं तर उद्या त्याला शांत करून ती तक्रारी मिटवून त्यांनी त्या लोकांचा हे करून मग उद्या बिल्डिंग बांधले ती टावर उभे केले ती आणि निव्वळ ह्या गोष्टीमुळंच ह्या गोष्टी घडते ती असं मला वाटतं. कारण नैसर्गिक स्रोत ही कोणाच्या मालकीची नाही ती, एवढं तर आम्हाला कळतं. काही लोक उद्या नदी अडवतील, नदीवर काय बांधायला सुरुवात करतील, पण आज अशी कंडिशन आहे की वड्यांवर सध्याला सुरुवात चालली आहे लोकांची आणि त्यामुळं ही पाणी इथं तिथं शिरतंय आणि लोकांच्या नुकसान अतोनात नुकसान होतंय.
आपल्यासोबत काही कंपनी धारक आहेत. सर, काय कालच्या पावसाने पूर्ण कसं काय नुकसान झालंय, काय झालं?
नमस्कार, मी शिवराज रवींद्र सावंत. माझा इथे SJ engineering नावाने एक छोटा उद्योग आहे कारंडवाडीमध्ये. कालच्या आलेल्या पावसामुळे वर डोंगरातून जे पाणी वाहून आलं त्याच्यामुळे वरची माती आणि पाणी हे सगळं आमच्या शेडमध्ये आलं आणि त्यामुळे आमचं बॅक साईडला ठेवलेलं रॉ मटेरियल आहे ते भिजलं गेलं. त्यानंतर आम्ही रॉ मटेरियल कच्चे दाणे तयार करण्यासाठी एक रनर पार्ट्स ठेवलेला होता, तो पण भिजला गेला. पूर्ण मातीने साधारणतः एक अर्धा पाय आपला हात जाईल एवढीपर्यंत माती आमच्या बॅक साईड शेडला आले होते. त्यामुळे बऱ्यापैकी आमचं रॉ मटेरियलचं पण नुकसान झालं आणि फिनिश गुडचं पण थोड्या प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे त्या पावसामुळे. पूर्वी काय होत होतं, ओढा असल्यामुळे पाण्याला फ्लो मिळत होता आणि पाणी वाहून जात होतं. तो पूर्ण ओढा बंद झाल्यामुळे कंटिन्युअसली वरचं पाणी आणि माती दोन्ही वाहून आमच्या शेडमध्ये एंटर होत आहे, त्याच्यामुळे आमचं बऱ्यापैकी नुकसान होतं. तर याच्यावर कारवाई त्वरित त्वरित तोडगा काढावा अशी माझी नम्र विनंती.
आजूबाजूच्या देखील कंपनीमध्ये अशाच प्रकारे चिखल शिरलेला आहे, पाणी शिरलेलं आहे, आता या डोंगराच्या कडेला आहे. हे कशामुळे होतंय? काय या नैसर्गिक आपत्ती म्हणावी लागेल का नागरिकांनी जो पहिला ओढा होता तो हटवल्यामुळं असं काही घटना घडत आहे?
नाही, नैसर्गिक आपत्ती नाही, कारण ह्याच्या आधी सुद्धा ह्या लेवलचे पाऊस झाले होते, पण ओढा असल्यामुळे त्या पाण्याला फ्लो मिळत होता, ते पाणी खाली वाहून जात होतं. पण आता काय झालं, ओढा पूर्ण मुजवल्यामुळे वरचं पूर्ण पाणी आणि माती ते सर्व खाली वाहून ते आमच्या ओढ्याची आणि आमच्या बॅक साईड बीमची लेवल एक केल्यामुळे पूर्ण पाणी आणि माती वाहून आमच्या शेडमध्ये येतं आणि त्यामुळे आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे असं माझं तरी म्हणणं आहे सर. कारण पाण्याला फ्लो न मिळाल्यामुळे ते पाणी पुढे पुढे सरकत येतं.
तरी कंपन्यांमध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे, तरी आपण सरकारकडे ही मागणी करताय का की काही नुकसान भरपाई वगैरे मिळावी?
हो ना, आम्हाला जर नुकसान भरपाई मिळावी ही माझी नम्र विनंती आहे सरकारकडे, कारण ही नैसर्गिक आपत्ती ह्याच्या आधी पण भरपूर पाऊस झाला होता, पण एवढं आमचं हानी कधी झाली नव्हती ह्याच्या आधी. हे फर्स्ट टाइमच असं आहे की एवढं पाणी आणि माती आमच्या शेडमध्ये एंटर केलेलं आहे. त्यामुळे सरकारकडे माझी नम्र विनंती आहे की आमचं नुकसान भरपाई झाले त्याला आम्हाला काहीतरी मदत सरकारने करावी.